केसाला वगैरे ऑइलिंग जे आहे देवाची ही जी आहेत लावलेला आहे. कधी कधी असं खाऊ वगैरे धुवून झालेले आहेत. आयुषला डब्बा बनवायचा आहे आणि देवाची पूजा आहे ती काढून घ्यायची आहे आणि आजची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी ही भाजी जी काढलेली आहे ती उन्हामध्ये वाळू घालते. ऊन असल्याचा बघा एक फायदा होतो, काहीही असं समोर लगेच वाळवता येतं. केसाला वगैरे ऑइलिंग जी आहे ती केलेली होती, न्हाऊ करून घ्यायचं आहे. ऑइलिंग वगैरे केलेली आहे, आता बनवायचं आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे, ऑइलिंग केलेलं आहे. नंतर केस जे आहे ते धुणार आहे आणि आता आयुषला पालक पराठा जो आहे तो बनवणार आहे. सकाळी यांना देखील पालक पराठा बनवलेला होता, परंतु पीठ जे आहे ते थोडंच होतं, तर आता पालक पराठा जो आहे तो बनवून घेते.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर व्हिडिओच्या सुरुवातीला स्वागत जे आहे ते आज मी केलेलं नव्हतं. तर बघा या ठिकाणी मुलांना स्कूलला पाठवायचं आहे, त्यांच्या डब्याची घाई जी आहे ती चालू आहे. स्कूलला गेल्यानंतर बघा बाकीचं जे काम आहे आणि बाकीचं जे काही आपलं रुटीन आहे ते चालूच असतं. तर या ठिकाणी पालक पराठा बनवलेला आहे. सकाळी यांना देखील पालक पराठा जो आहे तो दिलेला होता.
सकाळी यांना पराठा बनवलं त्याचं थोडंसं पीठ उरलेलं आहे आणि आत्ताचं जे आहे ते इथं उरलेलं आहे. तर या ठिकाणी थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरते.
सकाळी बघा मुलांना स्कूलला पाठवण्याची धावपळ जी आहे ती चालू असते.
दोन पराठे दिलेले आहेत, एक लाडू जो आहे तो दिलेला आहे. थोडा लेट झालेला आहे बघा, आता घाई करत आहे. केव्हापासून तयार हो म्हणते तर तयार होत नाही आणि शेवटच्या 5 मिनिटात तयार होतं. देवाची ही जी फुलं आहेत ना ती वाळू घालणार आहे. असंच टाकून देत नाही मी, तर ही नेऊन वाळू घालते आधी. उन्हामध्ये नेऊन वाळू घालणार आहे.
आणि या ठिकाणी देवाचे वस्त्र वाळू घालणार आहे. तर हे जे रॉड आहे तो देखील मी पुसून घेतलेला आहे.
बघा, उन्हामध्ये फुलं वाळू घातल्यामुळे लवकर वाळतात.
या ठिकाणी सर्व वस्त्र आहेत.
देवाचे सगळे वस्त्र जे आहेत ना ते मी किचन ओट्यावरतीच धुवत असते. थोडंसं गरम पाणी घेते, त्यामध्ये थोडा निरमा टाकते आणि त्यानंतर हे सर्व वस्त्र धुवून घेते. खूप छान असे स्वच्छ होतात. आणि हे जे दिवे आहेत ते देखील मी इथे काढून ठेवलेले आहेत. तर पूजा जी आहे संक्रांतीची झालेली होती, तर आता सर्व दिव्यांना स्वच्छ धुवून घेते. ही वाटी जी आहे ती देखील धुवायची आहे.
तो इथे ठेवलेला आहे. याच्यामध्ये सर्व देवाच्या वाट्या, प्लेट्स सर्व आहेत. या ठिकाणी देवाचे वस्त्र आहेत. या ठिकाणी बघा, हे साधेच चुरमुरे घेतलेले होते, तेल तिखट मीठ वगैरे लावलेलं आहे. कधी कधी असं खाऊ वाटतं. रोजची भांडी वगैरे जे आहेत ते घासून घेतलेले आहेत. फक्त आता हे जे देवाचे वस्त्र आहेत ना ते धुवायचे आहेत. आणि या ठिकाणी बघा इथे काही आहेत वस्त्र. कप्पा जो आहे तो देखील क्लीन केलेला आहे. हे सर्व आणखीन धुवायचेच राहिलेले आहेत, पण घड्या वगैरे घालून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा पडदे, एवढे पडदे जे आहेत ते मला आणखीन धुवायचे आहेत इथे हे. आणि हे जे आहेत ते आर्याच्या ड्रेस आहेत, याला चेन लावायची आहे, खराब झालेली आहे त्यामुळे ठेवलेले आहेत. आणि एवढे सर्व कपडे जे आहेत ते यांचे आहेत. आणि ह्या पॅन्टी आहेत, हे सर्व धुवायचे आहेत, हे सर्व माझे आहेत. तर बघू शकता हे सर्व मला आणखीन धुवायचं राहिलेलं आहे. या ठिकाणी सर्व बॅग आहेत. तर काल एक बॅग जी आहे ती मी रिकामी केलेली होती. बघू शकता एवढं सगळं मला आणखीन आवरायचं आहे. आहे ती मी काल रिकामी केलेली होती, तर धुण्यासाठी ना ही साईडला नेऊन ठेवणार आहे.
शिफ्टिंग केल्यामुळं बघा प्रत्येक वस्तू प्रत्येक कपड्यांमध्ये जी आहे ती डस्ट झालेली होती. कारण बघा यावेळेस थोडंसं धावपळ जी आहे ती शिफ्टिंगमध्ये झालेलं होतं, त्यामुळे प्रत्येक वस्तू ज्या आहेत त्या आता मी स्वच्छ धुणार आहे. त्यानंतर त्या वाळू घालणार आहे उन्हात आणि त्यानंतरच जागच्या जागी ठेवणार आहे.
सर्व या ठिकाणी काढलेलं आहे, क्लीन करायचं आहे. हा कॅमेरा आहे, हे सर्व मला आज आवरायचं आहे. टेबलवरचं सर्व जे आहे ते आवरून घ्यायचं आहे. बरंचसं याच्यात झालेलं आहे. हेडफोन आहे, चार्जर आहेत, या सर्व गोष्टी मला पूर्ण क्लीन करायच्या आहेत. हे साऊंड बॉक्स आहे, हा देखील इथेच ठेवलेला आहे. तर त्या बॅगमधनं एवढ्या वॉचेस निघालेल्या होत्या, एवढ्या वॉच आहेत. ही जी आहे ती आयुषची वॉच आहे. आणि हे सर्व वॉच जे आहेत ते देखील मला कपाटात ठेवून टाकायचे आहेत. एवढ्या वॉचेस आहेत. आर्याची देखील होती, आर्याने कुठे ठेवली माहीत नाही.
आर्याची देखील वॉच काढून ठेवलेली होती.
किचनमधली बघा बरीचशी कामं आपली चालूच असतात. हे डबे देखील आज मी धुवून ठेवलेले होते, आता कप्प्यामध्ये ठेवायचं होतं. हातासरशी केल्यामुळे बघा किचन जे आहे ते व्यवस्थित राहतं. आणि हे जे खोबरं आहे ते देखील एक्स्ट्राचं आहे. तर संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो चालू करायचा आहे.
मीठ टाकले का ह्याच्यात?
नाही.
हां,
सकाळपासून बघा आज पराठे आणि धपाटे जे आहेत तेच चालू आहेत. मुलांना भाज्या ज्या आहेत त्या आवडत नाहीत. आणि बघा अशा पद्धतीने जर का आपण भाज्या वापरून मुलांना खाऊ घातलं तर बघा त्यांच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं असतं. आणि बघा या ठिकाणी हिवाळा जो आहे तो चालू आहे, त्यामुळे भरपूर अशा भाज्या भेटतात. त्यामुळे दही आणि धपाटी जी आहे ती मुलांना आवडते, त्यासाठी हे बनवलेलं आहे. तवा चांगला गरम केल्यानंतरच सर्व धपाटे जे आहेत ते याच्यावरती टाकून घ्यायचे आहेत. तर बघा कपड्याला ना थोडंसं ओलं करायचं आहे, त्यानंतर धपाटे जे आहेत ते थापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तव्यावरती टाकायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय होतं की पहिला धपाटा जो आहे तो थोडंसं निघण्यासाठी त्रास देतो, कारण बघा तवा जो आहे ना तो पहिल्यांदा रुळायला वेळ लागतो, त्यानंतर बाकीची जी धपाटे आहेत ते अगदी छान होतात. तर या ठिकाणी माझं तसंच झालेलं होतं, पहिला धपाट्याला थोडासा वेळ लागत होता आणि तवा जो आहे तो देखील चांगला तापलेला नव्हता. तर बघा ही धपाटी घरातील सर्वांना आवडतात, मला तर जास्त आवडतात. ज्यावेळेस मी माझ्या माहेरी जाते ना तर प्रत्येक वेळेस आईला हे धपाटे जे आहेत ना ते बनवायला सांगते. तर खूप छान आणि खूप पौष्टिक असे हे भोपळ्याचे धपाटे तयार होतात. या ठिकाणी मित्रांनो तवा चांगला तापल्यानंतरच धपाटे जे आहेत ते तव्यावरती टाकायचे आहेत, नाहीतर काय होतं बघा की धपाट्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे शक्यतो तवा जो आहे तो चांगला गरम करा आणि त्यानंतरच धपाटे जे आहेत ते तव्यावरती टाका.
हे थोडंसं बाहेर आलेलं आहे.
तर दही धपाटे जे आहेत ते तयार आहेत, त्याच्याबरोबर हळदीचं लोणचं घेतलेलं आहे. तर आता आर्या स्कूलमधून येणार आहे आणि सोहमला यायला वेळ आहे, तर गरमागरम दही धपाटे तयार करून घेतलेले आहेत. तर आता तिला आणायला जाते. तर बघा मित्रांनो छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.